अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी ॲडव्होकेट ओवेस पेचकर, कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून एक नम्र विनंती करत इच्छितो की जे दोन दिवसात जे आपल्या कोकणमध्ये जो माहोल खराब झालेला आहे, या खऱ्या अर्थाने याचा मला खूप वेदना झालेली आहे. ही आपल्या कोकणाची संस्कृती नव्हे. आपला कोकण हा सर्वात पूर्ण देशात मोस्ट सिव्हिलाइज नागरिक म्हणून आपली अशी वेगळी ओळख आहे. या ओळखला आपल्याला जपायचं आहे आणि जो तेढ निर्माण होत आहे त्याला आपल्याला दूर करायचं आहे. कारण आताच लेटेस्टली आता लोकसभेचे इलेक्शन सुद्धा आहे, हे कुठेतरी एक राजकारणाचा भाग असू शकतो. म्हणून आपल्या सर्व कोकणवासियांना एक माझ्या नम्रपणे विनंती आहे कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं की आपल्या कोकणाची संस्कृती आपण जपूया आणि हिंदू मुसलमान एकताचा एक प्रतीक कोकणाला आपण पुढे आणूया. जय हिंद, जय कोकण.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.